हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून अगदी हृदयातून आभारी आहे. सॉरी म्हणेन, काल बऱ्याच जणी वाट बघितली असतील, बऱ्याच जणींना वाटत असेल की व्हिडिओ येईल ताईचा, पण काही कारणास्तव काल व्हिडिओ आला नाही ना कम्युनिटी आली नाही. त्यासाठी खूप मनापासून अगदी हृदयातून तुम्हाला माफी मागते. बरं, मला येणारी सततची कमेंट आणि खूप सारे जणींचे येणं म्हणजे येणारा प्रश्न तो असा आहे की आता मार्गशीर्ष येत आहे, तर तो साचा जो आहे बघा, देवी बसलेला जो साचा घेतलेला आहे वर बघा, नारळ वगैरे ठेवायला आहे, तर ती कुठून घेतला? गेल्या वर्षी मी उत्तर दिलेलं होतं, तरी पण सांगते, कारण नवीन नवीन ताई असतात ना, बघितले की उत्सुकता असते की बाबा कुठून घेतलं. कोल्हापूरमध्ये ना माधवा रोडला नलिनी शॉप म्हणून आहे, बरोबर आपल्या अंबाबाईचं तोंड ज्या दिसेला आहे तो जो दरवाजा आहे ना, मेन दरवाजा म्हटला जातो, त्या साईडला छोटी छोटी दुकानं आहेत बघा. 5 नंबरला गाळा आहे, तो आहे नलिनी शॉप. तिथे तुम्हाला मिळेल किंवा तिथल्या दुकानामध्ये आजूबाजूला तुम्ही विचारा. आता मी घेऊन खूप दिवस झालं, 3 वर्ष होत आली, त्यामुळे मला ॲक्च्युली आता मिळतो न मिळतो माहीत नाही. त्यावेळेला आम्हाला 900 का काही असा बसला होता, पण प्राईज खूप वाढलेले आहेत सध्या. सगळी महागाई वाढलेली आहे, मग त्याला का नाही आहे, त्यामुळे ते पण वाढणार आहे. तर तुम्ही तिथं चौकशी करा. दुसरी गोष्ट, एक ताई जी आहे ती ऑनलाईन सेल करते आणि मुंबईच्या आईनं तिथूनच घेतलेला आणि मीच तिला ऑर्डर करून दिलेला होता त्या ताईंकडून. पण ॲक्च्युली काय झाले ना, जसं आता मी साड्यांमुळं बोलते ना, 7-8 हजार नंबर आहेत, त्यामध्ये नाव कुठलं सेव्ह केले मला तेच माहीत नाही आहे. आता तोच माझा गोंधळ झालेला आहे, कारण कसं असतं की साड्यांसाठी स्टेटस वगैरे दिसण्यासाठी मी सगळ्यांचे नंबर सेव्ह करते, म्हणजे सेव्ह ऑप्शन असतं, त्यामुळे सेव्ह होत जातात. त्यामुळे कोणाचं काय नाव एवढा गोंधळ आहे ना सध्या. त्यामुळे ते जर ताई माझे व्हिडिओ बघत असेल ना, तर त्यांना एक सांगेन की बाबा तुम्हाला ही बुकिंग भरपूर मिळेल त्या साच्याची, प्लीज तुम्ही मला व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करा, तुमचा नंबर मी शेअर करेन. असो नसेल तर मग आईकडे आहे का बघूया, किंवा असेल काहीतरी ऑप्शन 1-2 दिवसामध्ये मी तुम्हाला कळवते. मला ना काही ताईंचे व्हॉट्सअपला मेसेज येतात की ताई तू घर, यूट्यूब, तुझा बिझनेस, तू सगळं खूप छान सांभाळते, तुझं बघून आम्हालाही उत्सुकता वाटते की आपणही काहीतरी करायला पाहिजे. तर नक्कीच मी अगदी तुम्हाला सांगेन की तुमच्या आयुष्यातला एक 4 तासाचा वेळ जो आहे तो तुम्ही त्यासाठी द्या. पैसा कमवणं हे तर असतंच बघा, कारण कष्ट केल्यानंतर पैसा तर येणारच आहे, तो कधीच चुकणार नाही आहे. पण एक लक्षात ठेवा की तुम्ही जेवढं बिझी राहाल, जेवढं कामामध्ये राहाल, तेवढं तुमच्या डोक्यामध्ये इतर विचारांना जागा मिळत नाही. तुम्ही गुंतून जेवढं राहाल तेवढं लक्षात ठेवा आरोग्य ठीक राहतं. कारण मानसिक आरोग्य जर व्यवस्थित राहायचं असेल तर आपल्या कामामध्ये व्यस्त राहणं, गुंतून राहणं सगळ्यात महत्त्वाचं असतं. तुम्हाला जे काय असेल त्या ह्याच्यात वेळेत तुम्हाला जे काय जमेल ना, तुम्हाला उरलेल्या तुमचा म्हणजे फावला वेळ, त्याच्यामध्ये तुम्ही काही ना काहीतरी क्रिएटिव्हिटी करा. 4 पैसे तर मिळतीलच, तो प्रश्नच नाही आहे. पण लक्षात ठेवा की तुम्हाला एक चालना मिळते आणि ते हळूहळू कधी मोठं होईल सांगता येत नसतं. त्यामुळे ज्यांना वाटतं ना त्यांनी बिनधास्त करा. या सगळ्या गोष्टी जर करायला गेलं तर मॅनेज खूप सारं होतं. दुसरी गोष्ट, घरातील माणसं पण सपोर्टिव्ह पाहिजे ती, अन्यथा सपोर्टिव्ह जर फॅमिली नसेल तर लक्षात ठेवा की बायकांना संघर्ष होतो. अगदी छोट्यातलं छोटं करा, मोठ्यातलं मोठं करा, संघर्ष हा भरपूर होतो. पण मला खरंच सांगते, मनापासून वाटतं की ज्यांच्याकडे काही कला असेल, काही क्रिएटिव्हिटी असू दे, काही असो नसो, पण तुम्हाला वाटतं ना हे काम मी करू शकते, तर बिनधास्त करा. होतं, मॅनेज होतं, टेन्शन घेऊ नका. कारण बऱ्याच वेळेला करायच्या आधी आपल्याला वाटतं की बाबा हे होईल का, हे होईल का. जसं त्या ताईने परवा सांगितलं की ते दिवे बनवायचं वगैरे, ती एक कलाच आहे. ते म्हणजे आर्ट करून ते विकलं जातं, त्याच्या मागं पण खूप मेहनत आहे. एक लक्षात ठेवा, चार पैसे कमवायचे आहेत ना, कष्टाशिवाय पर्याय नाही. यातून 2-3 कामं होतात. एक, व्यस्त राहता, डोक्यामध्ये फालतू विचार येत नाही. तिसरं, त्यातून थोडं का होईना तुम्हाला फायनान्शियली सपोर्ट मिळतो. आणि चौथं म्हणजे काहीतरी करत राहिलं ना, त्याचं कधी काय मोठं होईल आणि तुम्ही त्यात किती पुढे जाऊन यशस्वी व्हाल ते सांगू शकत नाही. त्यामुळे करा ताईनं. मला खूप बरं वाटतं की बाबा तुम्ही माझ्याकडे बघून ती एक प्रेरणा घेता की बाबा ही व्यक्ती तर 2-2 3-3 कामं हँडल करत असेल आणि तर आपणही करू शकतो. ही तुमच्यामध्ये प्रेरणा येते ना, त्याचं मला समाधान आहे. असो, मी आज उपीट बनवलेलं आहे, सोबत टोमॅटोची भाजी बनवलेली आहे. अजून एका प्रश्नाचं तुम्हाला उत्तर देते की सागरदादाचं पर्सनल गोष्ट म्हणजे सोनं दागिनं वगैरे केलेला एवढा नको शेअर करू, तर अगदी बरोबर आहे. पण एक सांगते, त्या दिवसाचा तो गैरसमज होता. मी त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये त्याला सोन्याचा भाव विचारत होते की आजच्या तारखेपर्यंतचे रेट, तर ते होते 1.25 लाखाचे. काही जणी ताईंना वाटलं की त्यानं 1.25 लाखाचा दागिना केला, तर नाही, ती कानातली जी बाली आहे ती अर्धा ग्रॅमची आहे, म्हणजे 1 ग्रॅमला पण कमी आहे. सोबत चेन चांदीची केलेली आहे, कारण चांदी असं असतं की शरीरावर घातल्यानंतर आपल्या शरीरामध्ये जी उष्णता असते ना, बरेच जण म्हणतात ते ओढून घेतं, त्यामुळे चांदी असावी म्हणून ते केलेलं. असं नाही की त्याने बाबा 1.25 लाखाचा दागिना केला आणि ते मी शेअर केले नाही. तुम्हाला जसं माहीत आहे की सध्या मी खूप गोष्टी स्ट्रिक्टलीमध्ये घेतलेल्या आहेत काही कारणास्तव, आणि तेच फॉलो केलं जाणार आहे. त्यामुळे माझ्या कुठल्याही बोलण्यानं किंवा हेनं जर फॅमिली म्हणा किंवा त्यांना म्हणा कुठेही प्रॉब्लेम येईल असं कधीच होणार नाही. त्या दिवशी मी ते पूर्ण न बोलताना शॉर्टमध्ये बोलले, कारण कटिंग केलेलं होतं ना एडिटिंगमध्ये, त्यामुळे तो गैरसमज झालेला होता. असो, बाकी तुमचं बरोबर आहे की मी माझं लाईफ शेअर करते तर मला पूर्ण फॅमिलीचं शेअर करायला होत नाही. आणि जसं त्यानं एक अचिव्हमेंट केलेली ती पण मी तुम्हाला शेअर केलेली नाही, कारण बऱ्याच जणांना वाटतं किंवा मला सुद्धा असं वाटतं की अरे मी सोशल मीडियावर आहे म्हणजे अरे विरोधक मलाच आहेत का? अरे नाही, विरोधक गल्ली बोळात राहणाऱ्या माणसांना असतात. लक्षात ठेवा, विरोधक हे कुठेही असतात. तुम्ही जिथं काम करताय, जॉब करताय, तुमची कंपनी आहे किंवा तुम्ही ज्या समाजात राहताय, तुमचे शेजारी आहेत, नातेवाईक आहेत, कुठे कुठे विरोधक नाहीत, हर एक जागी विरोधक आहे. याचा अर्थ मी सोशल मीडियावर आहे म्हणजे मलाच विरोधक आहे. उलट मला विरोधक जास्तच असणार आहेत, कारण का मी जास्त पब्लिक फेस आहे ना, त्यामुळे मला विरोधक जास्त असणार आहे. बरं, माझा भाऊ आता सागर आता सागरचं तुम्हाला माहिती आहे, JCB operator आहे. त्याच्या बिझनेसमध्ये सुद्धा खेकडे काही कमी आहेत का? नाही. खेकड्यांची लाईन आहे तिथे, एकाला एक पाडायचं, ओढायचं, नुकसान करायचं सुरूच आहे. कुठेही राहता तुम्ही स्वतः बघा, तुमच्या आजूबाजूला तुम्ही ज्या समाजात राहता, तुमचे शेजारी म्हणा, तुमचे नातेवाईक म्हणा, तुम्हाला किती जागी त्या गोष्टींचा विरोधकांचा सामना करावा लागतो. एखाद्या कंपनीत साधा जॉब करत असणाऱ्याला सुद्धा त्रास असतो. आता माझीच मुलं सांगते, कॅम्पवरून आलेली होती, तर मला सांगत होते की बाबा असं असं म्हणजे मुलात मुलंसुद्धा कशा पद्धतीनं त्रास देतात, काय करतात, म्हणजे कुठं काय आहे का नाही. जसं किट्टो म्हणते ना की न्यूट्रल व्हायचं असेल तर चांगला आणि वाईट दोन्ही एकच आलं तर होणार, नुसतं चांगलं पण चालणार नाही, वाईट पण चालणार नाही. असो, ह्या गोष्टी सगळ्या आयुष्यात असावा. तुम्ही काय टेन्शन घेऊ नका की बरोबर आहे. कारण सागरबद्दल बरीच जण हळवी आहेत बरं का. मला कमेंटमधून कळतं की ताई तुझ्यागतच तो प्रगती केलेला आहे. तर हो, तो सुद्धा झिरोतून आलेला आहे आणि त्याचं लाईफ मी तुम्हाला काही शेअर केलेलं नाही ताईनो. मी तर सगळ्यांना म्हणेन, आवर्जून सांगेन की एखाद्यानं ठरवलं तर तो काहीही करू शकतो, काहीही म्हणजे काहीही करू शकतो आणि त्याचं विश्व तो निर्माण करू शकतो. याचं जिवंत उदाहरण मी सांगेन सागर आहे. कारण सागरचा खडतर प्रवास जो आहे तो भयंकर गेलेला आहे. अक्षरशः सातवीतला मुलगा काढून बाहेरच्या राज्यात पाठवला कामासाठी, तिथं नाही झालं, तिथनं पुन्हा ओझी उचललेले आहेत कमी वयामध्ये. हमालीचं काम म्हणतो ना आपण, ते ते काय साधं सोपं काम नाही आहे. अगदी अक्षरशः पाठीचे चट्टे वगैरे निघायचे त्याच्या, मी ते पाहायची, खूप भयंकर म्हणजे त्रास व्हायचा. ते पाठीचे चट्टे पाहिले ना, अक्षरशः असं वाटायचं की काय म्हणून आपण ह्याला आणलं, मग आपण तर काय करू शकतो, मी तर नवीन, त्यावेळेला काय करणार आहे. म्हणजे ते म्हणतात ना की खूप गोष्टी होत्या, पण त्याच्या नशिबाने कुठेतरी एक ही घेतली. त्याची पण जिद्द होती की बाबा परिस्थिती बदलायची आहे वगैरे. संदीप पण तसाच आहे. संदीप पण आर्मीमध्ये 16 भरती केलेल्या आहेत ताईनो. कुठला म्हणजे स्टेट सोडलेला नाही, जिथं भरती निघेल तिथं अगदी दिल्लीपर्यंत जाऊन आलेला आहे. पण जोपर्यंत म्हणला आर्मीमध्ये मी भरती होत नाही तोपर्यंत मी हार मानत नाही आहे. पहाटेचं उठून पळणं, शारीरिक त्रास, म्हणजे सांगणं फक्त एवढंच आहे की ठरवलं तर माणूस सगळं करू शकतो. नाही मला होतच नाही म्हणून बसलं तर मग काहीही नाही. मी उशांचे 2 तुकडे झालेले तुम्हाला दाखवले, कारण तो फॉर्म एवढा खराब आहे ना. आपल्या रेग्युलर उशा ज्या आहेत ना, ज्यामध्ये तो काय कापूस भरलेला असतो किंवा ते टेडीवेअरमध्ये एक भरलेलं असतं बघा, तो कसला कापूर म्हणजे कापूस असतो, तो जर असेल ना तर तो बेस्ट. हा अशा पद्धतीचं जर घेतलं, मानेला व्यवस्थित होतं, डोक्याला व्यवस्थित होतं, पण जर ती उशी दुमडली तर तिचे तुकडे पडून जातात. तसं माझं एक उशी जी आहे ती बाद झाली, 500 रुपये गेले पाण्यात. त्या आधी चालते मोडकळीला, आता पूर्णच गेली. परवाचं निघालेलं तूप जे होतं ते मी काढून व्यवस्थित ठेवून दिलेलं होतं. आता लवकरही करत नाही. डब्यामध्ये पीठ किंवा दळण जरी करायचं असेल आणि बाहेर आता वातावरण असं होतं की बारीक पाऊस सुरू होता. आता या डबा कुठं वाळायचा म्हटलं, पंख्याखाली ठेवा, ते वाळवा. त्याच्यापेक्षा मी काय करते, अशा पद्धतीने बारीक ह्याच्यावर ठेवते. पण हो, स्टीलचे जर डबे तुम्ही असे ठेवले तर लक्षात ठेवा ते काळे होतात. <laughs> मला अनुभव आला आहे, तेव्हापासून मी स्टील ठेवत नाही. पण हे जे आहे ना आपलं जर्मलचं भांडं, हे ठेवून देते. हे जर ठेवलं ना तर व्यवस्थित होतं. असो, त्याच्यानंतर मी घरातली सगळी कामं उरकून घेतली. वर महत्त्वाची कमेंट जी प्रत्येक व्हिडिओमध्ये आता 2-3 दिवसापासून येत आहे की पंकजाताईला दिलेली साडी जी आहे ती आम्हाला मिळेल का? तर हो, तुम्हाला मिळेल ती साडी. ती महेश्वरी प्युअर हँडलूम साडी आहे, जी साडी हाताने विणली जाते. त्यामुळे तुम्ही मला माझा जो व्हॉट्सअप नंबर आहे बिझनेसचा, ज्यांना पाहिजे त्यांनी तिकडे या, कॉन्टॅक्ट करा. त्याच्यामधले जे कलर आहेत किंवा साडीच्या ज्या काही डिटेल्स असेल त्या मी तुम्हाला देईन. आणि अजून एक आनंदाची गोष्ट म्हणजे जसं तुम्ही सगळा प्रवास बघितला आहे, ती छोटी छोटी पिल्ली आली, त्यांचं लाईफ सगळं बघितले तुम्ही, आपला पॅन्थर त्यातलाच आहे. तर रोजी आणि प्रीतीला ना लक्झरी लाईफ मिळालं. त्या अशा जागी गेल्या की बघा, अनाथ म्हणून जन्माला आलेल्या त्या दोघींना एवढं सुंदर घर मिळालं, एवढी सगळी काळजी घेणारी, एवढं प्रेम मिळतं, महत्त्वाचं म्हणजे हे सगळं मिळालं. तरी त्याच्या पुढं सगळ्या गोष्टी झिरो आहेत. त्यांनी दिलेला एक मदतीचा हात, त्याच्यामुळे त्या दोघींचं लाईफ बेस्ट झाले. त्यामुळे त्या मदतीच्या पुढे सगळ्या सगळ्या अगदी साड्या असू दे, काय असू दे, सगळं फेल आहे. कारण त्यांना जे लाईफ मिळालं ना ते आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. देवपूजा माझी झाले, जसं नेहमीप्रमाणे आजही देवपूजेला फुलं नाहीत. आता 2-3 फक्त आहेत मिळालेली, ती तेवढी घालणार आहे. हा दिवा मला तुम्हाला आता एक काय दाखवायचं तर सांगते मी. आता बघा, वारं नाही, हा दिवा लावलाय, हा दिवा कुठेही हालत नाही. पण ज्या दिव्याला झाकण आहे तो दिवा असा असा हालतो, कधी कधी फडफडतो. कशासाठी कोणाला काय माहीत असेल तर जरूर टाइम सांगा. बघा बघा बघा, सायंटिफिकली रिझन दीदीला विचारूया. याला ऑक्सिजन मिळत नाही म्हणून हलतो का नेमकं काय? कारण मी खूप वेळा बघितलंय, कारण याची वात मोठीच राहते. याला कुठलंही घाला, कशीही घाला, दोऱ्याची घाला किंवा तुम्ही कापसाची घाला, त्याला वात मोठीच राहते. मग मला असं कधी कधी वाटतं की वात मोठी असल्यामुळे हलतो का काय बघा. आणि याचं उत्तर कोणाला माहीत असेल तर जरूर द्या. एक उत्सुकता आहे फक्त की वारं लागत नाही, काय लागत नाही, मग फडफडायला काय होते बघूया. कुठं भाजलं माझ्या बाईला? कसं भाजलं? तव्याला बोट लावलं <laughs> का बोटाला तवा लावला? बोट लावलं.
असं गेलतो चेक करायला, भाजते का बघायला.
तर एक सांगू, भाजू द्यायचं नाही अशी काळजी घ्यायची, पण काम शिकताना, कुठलंही काम शिकताना अशा गोष्टींचा आपल्याला सामना करावा लागतो. हाताला चटकं बसतात.
एवढ्या वाट्या घेतलाय की
हे तू काय स्वयंपाक करायला जाऊन घेतलेला नाही चटका. हे बघा, हा किट्टोला जो दिसतोय ना वन, तर मी तुम्हाला नंतर दाखवेन बॅक कॅमेऱ्यानं. हा एवढा मोठा जो वन आहे ना, हा इथून इथून इथपर्यंत चिवचा हात असा पट्टा भाजलेला होता.
हा भाजला कसा? मी माझ्या नजरेसमोर मुलं लहानाची मोठी करताना एवढी काळजी घेऊन घेत केलेली आहे, पण ही पोरगी ना, हिला दारं पुजायची लई सवय होती दुसऱ्यांची. आणि शेजारी पण, खरं सांगू, शेजारी पण तिला प्रेम माया करत होते. पण प्रेम माया ठीक आहे ना, पण जायचं किती, घर सोडायचं, नुसतंच हिंडायचं.
बरोबर, त्यांच्या त्यांच्या झोपायचं कुठं पण.
रात्रभर, रात्र कळायची नाही पोरीला, दिवस कळायचं, नुसतं पळायचं, नुसतं ते पायाला भिंगरी बांधलेला असताना तसला प्रकार होता. आणि संध्याकाळचं हिनं काय केली, माझं घरात काम सुरू होतं आणि हिनं शेजाऱ्यांच्या घरात गेली. ते खूप जीव लावत होते, असं नाही की ते माया लावत नव्हते, असं नाही, खूप माया लावत होते. आणि तिकडे गेल्या आणि खेळता खेळता जाऊन कुकरवर पडल्या. त्यांचा गरम कुकर त्याने वरनं उतरला आणि खाली उतरून कुकर ठेवला होता आणि ही मॅडम जाऊन पडली, पडली त्याच्या हातावर पडली, बस गप्प बसली. आणि जशी माझ्याकडे आली तशी जी म्हणतात ना की नाचायला सुरुवात केलं तिनं, कारण ते जे आहे त्याला फोड म्हणजे पाणी धरायला चालू केलं. ते पाणी असं पकडलं ना की पूर्ण चट्टा असा पाण्याने डबडबीत झालेला होता. मग मला काय एकटीला कंट्रोल होईना. मग आई काय म्हणली की तू पटकन तिला घेऊन ये, आपण देशी औषध करूया म्हणून. मग मी दुसऱ्या दिवशी दवाखाना केला, डॉक्टर सगळं केलं आणि हिला काय सहनच होईना ते, म्हणून डायरेक्टली गावाकडे. मग तिथं ते पिसानं, पीस असतो कोंबडीचा, कोंबडीच्या पिसानं ते औषध लावलं जातं. ते आयुर्वेदिक औषध असतं, त्याला पथ्य पाणी असतात काय काय, त्या सगळ्या गोष्टी तिच्या केल्या. मग ते हळूहळू ती जखम पुन्हा लय दिवस तिनं वैताग दिली आणि आधीच रडकी होती. दिदीने लय पिडले मला, भयानक पिडलंय दिदीनं, एवढं पिडलंय ना.
असं लागलं की मी कधी रडलो नाही, खरं वेगळ्या गोष्टी म्हणजे
वेगळ्या गोष्टींना मी नुसतं पळायचं. बारकं बाळ असतापासून आर्यननं मला कधी सोडून हल्ला नाही आणि तू अशी आहे ना की पहिल्यापासून ना नुसती पळलेली आहे. आणि हो आर्यन, आर्यन इकडे, आर्यनची मजा सांगते. आम्ही परवा हॉटेलला गेलतो, तुम्ही बघितलं, आम्ही हॉटेलमध्ये गेलो.
<laughs>
याला काहीच माहीत नाहीये, कारण हे काय माझे असं म्हणजे आलाईन व्हिडिओ बघितलाय वगैरे नाही. यानं काय बघितलं, कसं बघितलं, कसं ओळखलं, मला येऊन म्हटलं, मम्मी तुम्ही तडक्याला गेलता का नाही? म्हणलं तुला कसं माहीत?
काय झालं, मी कचरा टाकाय बाहेर गेलो आणि त्या कचऱ्यात तडक्याची बॉटल घावली आणि बॉटल मला वाटलं पहिला असं कुठे पडलं असेल आणि मग बघतोय तर बॉटल चांगली होती, बंद होती.
हां.
मग मला संशय आला, हिने बाहेर कुठे गेली. मग मी विचारलो, मग तुम्ही बाहेर कुठे गेलता काय?
संशय.
मग मी विचारलं, तडक्याला गेलता काय? मग ही म्हणली होय. मग हिनं विचारली, तुला कसं कसं म्हणलं? मी म्हणलो, मग कचऱ्याची बॉटल मला वाटली होती.
बघितलं, 2 दिवसाचा कचरा आहे बाहेर, तर त्या कचऱ्याच्या बादलीत तडक्याला गेलेली ती बॉटल, त्या बॉटलवरती तडका आहे काय ना? मला माहीत नाही, मला माहीत नाही, खरं सांगते मी. याच्यामुळे आज मला माहीत झालं. तर त्या बॉटलवरती तडका नाव आहे वाटतं. कोल्हापुरी तडक्याला आम्ही जातो ना, तर त्या तडक्याच्या बॉटलवरून ह्यांना अंदाज लावलेला आहे. म्हणजे पोरं किती हुशार आहेत आणि आपण किती ढंबोपळा आहे बघा.
त्या चॉकलेट बॉय काय म्हणले असेल, चॉकलेट आहे ना त्याचा रंग म्हणून. काय माहिती बाई, लय आवडते त्यांना.
तिच्या मैत्रिणींना आरू दिदीचा म्हणजे किट्टोचा भाऊ आहे ना,
एक माझी मैत्रीण आहे, तो तिथं म्हणते मला तुझा भाऊ दे.
कशाला भाऊ म्हणून, आणि तू काय म्हणते, घेऊन जा.
<laughs> घेऊन जा माझ्या डोक्यावर.